Audio Jungle. Audio Jungle.
महाराष्ट्रातील पाच जिल्ह्यात मालमत्ता खरेदी विक्री व्यवहारामधून 30,481 कोटी रुपयांचा मुद्रांक शुल्क महसूल प्राप्त झाला आहे. नागरिकांनी मुंबई, पुणे, ठाणे, रायगड आणि नागपूर या पाच जिल्ह्यांमध्ये मालमत्ता खरेदी विक्रीला प्राधान्य दिल्याचे समोर आले आहे. या पाच जिल्ह्यात मालमत्ता खरेदी विक्री व्यवहारामधून 30,481 कोटी रुपयांचा मुद्रांक शुल्क महसूल प्राप्त झाला आहे. मालमत्ता खरेदी विक्रीत मुंबई आघाडीवर असून पुणे दुसऱ्या स्थानावर आहे. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने नुकताच संपलेल्या आर्थिक वर्षाचा आढावा घेतला. त्यामध्ये ही बाब समोर आली आहे. राज्यातील महानगरांमध्ये सुरू असलेली विकासकामे, विमानतळ, वर्तुळाकार रस्ते, मेट्रोचे जाळे तसेच विविध महत्त्वाकांक्षी प्रकल्प, वाढते नागरीकरण, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत उभारण्यात येणारी घरे, औद्योगिकीकरण, नवे महामार्ग अशा अनेक विकास प्रकल्पामुळे जमिनीचे दर दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. नागरीकरणाचा वेग राज्यातील महानगरांमध्ये जास्त आहे. त्यामुळे या ठिकाणाहून मुद्रांक शुल्कातून जास्त महसूल गोळा झाल्याचे निरीक्षण नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाने नोंदविले आहे. गेल्या आर्थिक वर्षात स्थावर मालमत्ता घेणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाल्याचे दिसून येत आहे. वर्षभरात 31 मार्चपर्यंत तब्बल 50,957 कोटी 28,18,603 रुपयांचा महसूल प्राप्त झाला आहे, अशी माहिती सहनोंदणी महानिरीक्षक नंदकुमार काटकर यांनी दिली.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.